जालना जिल्ह्यातील लाखोच्या संख्येत भीमसैनिक महाबोधी विहार बचाव मोर्चा काढण्यात आला. जालना येथे बिहार येथील महाबोधी विहार ब्राह्मण मुक्तीसाठी भिक्खू संघाच्या नेतृत्वात शांती मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोर्चामध्ये जालना जिल्ह्यातील लाखो बौद्ध अनुयायी व भीमसैनिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
Anāsabhūtaṃ paṇamāmi saṅghaṃ, saṅghaṃ namāmi. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati.